Sanjay Shirsat साहेबांबद्दल आमची कसलीच तक्रार नव्हती, परंतु आता वाटायला लागलं, कारण आम्ही त्यांना 4 ते 5 वेळेस सांगितलं तुमचे अधिकारी सांभाळा, नसता आम्ही या अधिकाऱ्यांना घेराव घालू. आणि आता ती परिस्थिती होणार आहे, ती परिस्थिती 100% होणार आहे. जो या राज्यात जो अधिकारी व्हॅलिडिटी रोखील, कुणबी प्रमाणपत्र नोंद असून रोखील, त्या कार्यालयाला इथून पुढं जिल्ह्याच्या वतीनं आता घेराव घातला जाणार आहे आणि याला जबाबदार संबंधित मंत्रालयाचे Sanjay Shirsat साहेब असणार आहेत. कारण त्यांचेच काही अधिकारी म्हणतात, त्यांना जर नाव पाहिजे असेल शिरसाट साहेबाला तर आम्ही नावसुद्धा द्यायला तयार आहेत की अधिकारी आता अंधारातून सांगायले की मंत्री सांगतात आम्हाला की थोडं थांबवून दे, लेट करून दे, म्हणजे तुम्ही आमचे पोरं मारायला निघालात. म्हणजे याच्यात मंत्र्यावरती सुद्धा आता मराठ्यांना राज्यातल्या संशय यायला लागला आहे. आणि विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो, या धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातल्या बॉर्डरवरून कारी गावातून की तुम्ही सूचना द्या मुख्यमंत्री साहेब सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या नोंदी शोधणं, दुसरं ज्यांच्या नोंदी शोधल्या त्यांचे कुणबी प्रमाणपत्र ताबडतोब देणं आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांचे तातडीनं व्हॅलिडिटी देणं, हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तातडीनं सूचना द्याव्यात. नसता ना विलाज असतो आम्हाला सगळ्या राज्यातल्या कार्यालयाला घेराव घालून अधिकाऱ्यांच्या मागं लागावं लागणार आहे. आणि ज्यावेळेस आता आम्ही तुम्ही जर 29 ऑगस्टच्या आत हे आमचे सगळे प्रश्न बी आणि हा बी विषय सोडला नाही, आम्ही मात्र तुमचं मग फिरणं मुश्किल करणार आहेत, कारण तुम्ही आमच्या लेकराचं वाटोळं करायला निघालात. आम्हाला सुद्धा तुम्हाला कसं नीट करायचं सरकारला हे पक्का माहीत.